ऐन दिवाळीत नंदुरबारच्या नळवा रस्त्यावर अंधाराचं साम्राज्य, महावितरण आणि नगरपालिकेचं दुर्लक्ष. नंदुरबार शहरातील अहिंसा चौक, कन्यादान मंगल कार्यालय ते एकता नगर हा नळवा गावाकडे जाणारा प्रमुख रस्ता आहे. नंदुरबार शहरापासून गुजरात राज्याला जोडणाऱ्या या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर नागरिक वसाहती झाल्या आहेत. मात्र गेल्या अनेक दिवसांपासून पथदिवे बंद असल्याने अंधाराचं साम्राज्य आहे. या मार्गावर अंधारामुळे रस्ता दुभाजकांवर अपघाताचं प्रमाण वाढलं आहे. दिवाळीनिमित्त काही इमारतींवर तात्पुरती विद्युत रोषणाई लावल्यामुळे रस्त्यावर उजेड दिसून आला. मात्र रस्त्यावरील सार्वजनिक विद्युत खांबांवर पथदिवे बंद असल्यामुळे नागरिकांनी महावितरण कंपनी आणि नगरपालिकेच्या प्रकाश विभागावर नाराजी व्यक्त केली आहे. शहरातील इतर अनेक चौक मोठ्या दिव्यांनी उजळून निघाले असताना नळवा रस्ता मात्र अजूनही अंधारातच आहे.